खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
काय?
31 तारीख संभाजी महाराजांनी निवडण्याचं चूक हे जाणीवपूर्वक केल्याचं आहे, ते प्री प्लॅनिंग आहे असं मला वाटतं. 31 मेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा जयंती सोहळा, 300वी जयंती सोहळा संपूर्ण देशभर साजरा होणार आहे. या राज्यामध्ये मोदी साहेब येतील असं वातावरण आहे आणि त्याच दिवशी या राज्यामध्ये म्हणजे सामाजिक तेढ निर्माण करण्याची, दंगल घडवण्याचं षडयंत्र महाराज करतायत का काय, ही शंका आता आमची त्यांच्यावरती आहे आणि महाराजांनी ही चूक, हे पाप या राज्यात करू नये असे आमची त्यांना आग्रहाची विनंती आहे.
मुख्यमंत्र्यांना काय इशारा?
मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की 31 तारखेला या राज्यामध्ये सामाजिक दंगल घडवण्याचं काम करण्याची हे षडयंत्र जर राजे करत असतील तर त्याला आवरण्याचं काम आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचं काम आपण करावं, ही आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. या राज्य सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी या संभाजी महाराजांच्या नेहमीच राज्य अस्थिर करण्याच्या प्रत्येक वेळी म्हणजे कुठला ना कुठला तरी मुद्दा हे या राज्यामध्ये असंतोष पसरावा, हे राज्य स्थिर चालू नये, या राज्यामध्ये काहीतरी चुकीचं व्हावं, 31 मेला या राज्यामध्ये दंगल घडवण्याचा छत्रपती संभाजी महाराजांचा प्लॅन आहे का हे राज्य सरकारनं तपासावं आणि त्या दृष्टीनं संभाजी महाराजांवरती राज्य सरकारनं लक्ष केंद्रित करून त्यांचा हा उद्देश हाणून पाडावा अशी आमची राज्य सरकारला, मुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे. राज्य सरकारच्या मदतीनं पुतळा परत बसवला होता. राज्य सरकारला भेटून, मुख्यमंत्री महोदयांना भेटून, फडणवीस साहेबांना भेटून आम्ही विनंती करणार आहोत की या चुकीच्या गोष्टींना थारा देऊ नका आणि ते देणार नाही असा विश्वास आहे. हा प्रश्न एकट्या वैयक्तिक कोणाचा नाही, हा प्रश्न एकट्या कुठल्या जाती धर्माचा सुद्धा नव्हता, परंतु राजांनी म्हणजे जो बाहुली क्षेत्र या ठिकाणी संभाजी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर असलेल्या खंड्या नावाच्या पुतळ्याचं स्मारक ते ठेवतायत आणि दुसरी दुटप्पी भूमिका घेत आहेत की वाघ्या कुत्र्याचं निघालं पाहिजे. म्हणजे राजाची दुटप्पी भूमिका ही कशामुळे आहे, तर ते स्मारक होळकरांनी बांधलंय, त्या स्मारकासाठी टिळकांनी काम केलंय, ते ती त्या ठिकाणी रायगडावरती या महात्मा फुलेंनी ते शोधून काढलंय. म्हणजे महात्मा फुलेंनी, टिळकांनी आणि राजे होळकरांनी त्याच्यावरती त्याचा जीर्णोद्धार केला म्हणून तुम्ही आमचा द्वेष करता का? हा माझा पहिला प्रश्न राजेंना आहे. जर वाघ्या कुत्र्याचं तुम्हाला स्मारक तोडायचं असेल तर अगोदर खंड्याचं तोडून मगच तुम्हाला इकडे यावं लागेल, अन्यथा तुमच्या दुटप्पी भूमिका आम्ही तुम्हाला घेऊ देणार नाही आणि तुमच्या कुठल्या फुसक्या बारांना आता राज्यामध्ये थारा देणार नाही. शांत नाहीत बसले तर महाराज, आम्ही पण यशवंतराव होळकरांच्या, आम्ही पण चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोकांची लेकरं आहोत. आम्ही आमच्या वाघ्याच्या स्मारकाला तुम्ही हात लावायचा सोडा, तुमची नजर सुद्धा तिथपर्यंत पोहोचू देणार नाही, इतकी ताकद आमच्यामध्ये सुद्धा आहे.
आता कशा नेमकं या संदर्भातला काय लढा वगैरे उभारणार आहात का तुम्ही आणि काय आंदोलनाच्या पुढची भूमिका असेल, कशा पद्धतीने?
सरकार या महाराजांच्या शाहू या संभाजी महाराजांच्या या वल्गनेला साथ देणार नाही. सरकार जे योग्य असेल, जे रीतसर असेल, न्यायिक असेल त्याच्यासोबत सरकार राहील असं आम्हाला वाटतं. महाराजांना एकदा भेटून आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करू, पण महाराज याच्या पुढे त्यांच्या प्रतिष्ठेला शोभून असं वागतील असा विश्वास व्यक्त करू. नाही जर ते वागतील तर त्याच्या पुढं हे राज्यभर आंदोलन आम्ही निश्चित करणार. आमच्या मातेच्या 31 मे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355101000100.